नमस्कार, गुड मॉर्निंग. सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करते. मी मिनल, ई आकार Rocket Learning टीमतर्फे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते या आजच्या अंगणवाडी प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये. सर्वप्रथम सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन की आपण हा जो अंगणवाडी प्रशिक्षणाचा जो कार्यक्रम आहे, आपला आपला जो ई आकारचा प्रोग्राम आहे, तो आपण खूप यशस्वीरित्या त्यामध्ये सहभागी झालेले आहात आणि खूप छान पद्धतीने आपण हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडत आहात, त्यामध्ये खूप छान पद्धतीने सहभागी होत आहात. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की आपण ई आकारचे टीपीचे अभ्यासाकरिता जे ग्रुप बनवलेले आहेत, आपल्या सुपरवायझर मॅडमनी, प्रत्येक पर्यवेक्षिकेंनी आपापल्या बीटचे टीपीचे ग्रुप बनवलेले आहेत, ज्यामध्ये आपल्याला दररोजचं वेळापत्रक येतं आणि त्यामध्ये अभ्यास सुद्धा येतो, व्हिडिओ सुद्धा येतात. आणि त्या व्हिडिओमध्ये त्या अभ्यासात म्हणजे आपल्या अंगणवाडीमध्ये तो अभ्यास घेऊन आपण त्याचे व्हिडिओ, त्याचे फोटोज ई आकार म्हणून त्या ग्रुपमध्ये, आपल्या टीपीच्या ग्रुपमध्ये पाठवत असतो. आणि सोबतच आपल्या शनिवारच्या ज्या प्रश्नमंजुषा येतात त्या सुद्धा आपण सोडवून आपल्या टीपीच्या ग्रुपमध्ये पाठवत असतो. तर आतापर्यंत आपण सगळ्यांनी खूप भरभरून यामध्ये उत्साहाने सहभागी झालेला आहात आणि रोजचं वेळापत्रक टिक करून पाठवणं असो, वेगवेगळ्या कृती ज्या आहेत त्या तुम्ही त्याचे फोटो पाठवणं असो ग्रुपवरती, त्याचसोबत सोबत शनिवारच्या ज्या प्रश्नमंजुषा आहेत त्यात सुद्धा खूप भरभरून तुम्ही उत्साहाने सहभागी झालेला आहात आणि खूप छान पद्धतीने भरपूर जणींना गोल्ड, सिल्वर, ब्रॉन्झ असे वेगवेगळ्या पद्धतीचे मेडल सुद्धा आपल्या सगळ्यांना मिळालेले आहेत. आणि त्या त्या यशस्वीरित्या हा जो पहिला टप्पा आहे आपण या कार्यक्रमाचा तो पार पाडलेला आहे आणि त्यासाठी खूप खूप अभिनंदन तुम्हा सर्वांचेच. आणि आपण पुढे बघणार आहोत की आता ह्याच प्रशिक्षणाचा आपण जो समोरचा टप्पा आहे तो आपण जो आहे त्या पुढल्या टप्प्याकडे आपण वळतो आहे, जो म्हणजे आपण आधी जो आतापर्यंत जे आपण जो सहभाग दाखवलाय त्यामध्ये आपल्याला जे मेडल्स मिळायची ती एक वेगळी आपल्यासाठी आराखडा होता, ज्यामध्ये तुम्ही 4 दिवसांपर्यंत जर क्रियाकृती केल्या तर त्यासाठी तुम्हाला ब्रॉन्झ मेडल, कांस्य पदक असं मिळायचं. 8 दिवसापर्यंत तुम्ही जर प्रतिक्रिया, तुम्ही 8 दिवस जर सक्रिय राहिलात त्या ग्रुपवरती, तुम्ही प्रतिक्रिया त्यामध्ये पाठवल्यात तर तुम्हाला सिल्वर मेडल म्हणजे रौप्य पदक मिळायचं. आणि 12 दिवसापर्यंत तुम्ही क्रियाकृती पाठवल्यात त्या ग्रुपवरती तर तुम्हाला गोल्ड मेडल म्हणजे सुवर्ण पदक मिळायचं. आणि या तिन्ही कॅटेगरीजमध्ये भरगोच तुम्ही सगळ्यांनी काम केलेलं आहे आणि खूप छान, खूप साऱ्या सेविकांना आपण प्रशस्तीपत्र, प्रमाणपत्र जे आहेत यामध्ये दिलेले आहेत, मेडल सगळ्यांना मिळालेले आहेत. तर हा आतापर्यंतचा ही पहिली पायरी होती आपल्या या कार्यक्रमामधली. तर ह्या पहिली पायरी आपण खूप छान यशस्वीरित्या पार पाडलेली आहे.
आता याच्यामध्ये थोडे बदल करून आपण एक पुढली पायरी आता चढणार आहोत, ज्यामध्ये आपण थोडेसे बदल केलेले आहेत. तर जसं आपण आधी बघितलं तर आता 4 दिवस पर्यंत तुम्ही कृती केली, आता 4 दिवस जर तुम्ही कृती केला तर तुम्हाला ब्रोन्झ मेडल, कांस्य पदक हे मिळणार आहेत. हे अगदी सेम आहे आधी जसं होतं त्या पद्धतीने. आता सिल्वर मेडल मिळवण्याकरिता तुम्हाला किमान 10 दिवस, हे कमीत कमी आहे, जास्तीत जास्त तुम्ही असू शकता. हे किमान 10 दिवस तुम्ही जर ऍक्टिव्ह असलात, तुम्ही क्रिया ज्या तुमच्या टीपीच्या ग्रुपवरती येणारा जो अभ्यास आहे तो तुम्ही पाठवलात आणि तुम्ही ज्या प्रश्नमंजुषा आहेत त्याच सातत्याने सोडवून पाठवत असलात तर तुम्ही 10 दिवस जर किमान असलात सक्रिय तर तुम्हाला सिल्वर मेडल म्हणजे रौप्य पदक मिळवण्याची संधी आहे. आणि किमान 18 दिवसापर्यंत जर तुम्ही सक्रिय असलात आणि 18 पेक्षा जास्त सुद्धा, तर त्यामध्ये तुम्ही गोल्ड मेडल, सिल्वर पदक हे तुम्ही मिळवू शकता. ठीक आहे, तर आपण परत एकदा बघू शकतो की आधी ब्रॉन्झ मेडलसाठी सारखंच तुम्ही सक्रियतेचा प्रमाण आहे. सिल्वर मेडल करिता 8च्या ऐवजी आता 10 दिवसांची आपण दुसरी पायरी बघतो आहे की 8च्या ऐवजी तुम्ही 10 दिवस सक्रिय राहिलात तेव्हा तुम्हाला सिल्वर मेडल मिळेल. आधी 8 होते आणि आता 10 असणार आहे. त्यानंतर जे गोल्ड मेडल आहे त्याकरिता तुम्ही 12 दिवस किमान सक्रिय राहणार होतात तेव्हा तुम्हाला सुवर्ण पदक मिळत होतं आणि आता तुम्ही 18 दिवस क्रिया ज्या पाठवल्यात, 11 दिवस सक्रिय राहिलात की तुम्हाला गोल्ड मेडल मिळण्याची संधी मिळणार आहे. तर आता ह्या सत्राच्या मार्फत आपण <clears throat> याच गोष्टींवरती प्रकाश टाकतो आहे की आता आपल्याला जे मेडल्स मिळणार होते त्यामध्ये काय बेसिक आता फरक असणार आहे. ठीक आहे, तर आता हाच एक बेसिक फरक जो आहे, आता आपल्याला जे पुढे मेडल्स मिळणार आहे म्हणजे आपल्याला आता ऑलरेडी तुम्ही छान पद्धतीने सगळ्यांनी काम केलेलं आहे आणि सक्रियतेमध्ये तुम्ही अगदी पुढे आहात सगळ्याजणी. तर आता अजून आपली सक्रियता वाढावी आणि आपण थोडं अजून जास्त या रेसमध्ये जे आहे ते अजून जी आपली स्पीड आहे ती वाढावी, तर आपण जास्तीत जास्त दिवस सक्रिय राहावं या अनुषंगाने आता आपण या पद्धतीने म्हणजे 4 दिवस सक्रिय राहिल्याने ब्रोन्झ मेडल, 10 दिवस सक्रिय राहिल्यानंतर ती सिल्वर मेडल आणि 18 दिवस सक्रिय तुम्ही राहिलात आणि त्यापेक्षाही जास्त तर तुम्ही गोल्ड मेडल मिळवण्याची जी संधी आहे तुम्हा सगळ्यांना आहे. तर ही गोष्ट तुम्हा सगळ्यांना म्हणजे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवावी. आणि जसं तुम्ही सातत्याने म्हणजे या आधी सुद्धा विविध ज्या प्रमाणपत्र, विविध मेडल्स तुम्ही आतापर्यंत ज्या आहेत त्या मिळवलेल्या आहेत, तर हे सातत्य जे आहे तुमच्या कामामधलं आणि जे प्रोत्साहन आहे तुम्हाला आतापर्यंत जे मेडल्सच्या मार्फत मिळतं आहे, आधीची जशी तुम्ही जिद्द दाखवली आहे, आधीचा जसा तुमचा सहभाग दाखवला आहे पहिल्या पायरीसाठीचा, तोच दुसऱ्या पायरीसाठी सुद्धा तुम्ही सातत्याने दाखवावा आणि या दुसऱ्या पायरीमध्ये तुम्ही भरगच्च अजून अधिक प्रमाणात प्रमाणपत्र मिळवावी अशी आम्हा सगळ्यांना अपेक्षा आहे. आपला ई आकारचा जो आपला अंगणवाडी सेविकांचा जो आपला उपक्रम आहे, टीपीचा जो ग्रुप आहे तो अत्यंत छान पद्धतीने सक्रिय असावा ही आमची अपेक्षा आहे आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. तुम्हाला फक्त दोन महत्वाची सोपी अगदी कामं आहेत ती करायची आहे या मेडल्स मिळवण्याकरिता. आठवड्यातनं किमान 4 दिवस आपल्या केंद्रातील जो आधारशिलेचा जो अंगणवाडी आपल्या टीपीच्या ग्रुपमध्ये जो वेळापत्रक येतं, ज्या कृती येतात, त्याचे फोटो किंवा व्हिडिओ आपल्याला पाठवायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शनिवारी येणाऱ्या प्रश्नमंजुषा तुम्हाला ज्या आहेत त्या सोडवायच्या. जसं मी आधी सुद्धा सांगितलं, ह्या दोन गोष्टी तुम्ही सातत्याने केल्यात आणि जितके जास्त दिवस, किमान 4 दिवसांपासून जास्तीत जास्त म्हणजे किमान 18 दिवसांपर्यंत सुद्धा आणि त्यापेक्षाही जास्त तुम्ही ही सातत्याने ह्या क्रिया ज्या आहेत त्या आपल्या टीपीच्या ग्रुपवरती करत राहिलात की त्यामधनं तुम्हाला ही प्रमाणपत्र मिळण्याची संधी जी आहे ती मिळणार आहे. आणि ह्याच सगळ्यांसाठी आम्हा सगळ्या ई आकारच्या सगळ्या टीमकडनं तुम्हाला भरपूर शुभेच्छा आणि अशाच पद्धतीने तुमचा सहभाग, तुमचं सहकार्य जे आहे आम्हाला मिळत राहावं. आणि आता पुढे येणाऱ्या ज्या ही जी दुसरी पायरी आहे, दुसरा टप्पा आहे, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि पुढे मी राम सरांना विनंती करते की त्यांनी यावरती अजून थोडा प्रकाश द्यावा. धन्यवाद.
Thank you Minal madam. सगळ्यांचे सुरुवातीला म्हणजे खूप खूप धन्यवाद. म्हणजे आपण जो काही टप्पा होता आपला, पहिला टप्पा, तो यशस्वी पार केला आहे आणि सगळ्यात म्हणजे जास्त मेडल्स आपल्या जिल्ह्यामधून पण मिळालेले आहेत. त्यामुळे नेक्स्ट जो टप्पा आहे आपला, जो पुढची फेज आहे, तर तो आपण सगळ्यांनी याच पद्धतीने आपण चांगला म्हणजे याच्यापेक्षा अजून चांगला बेटर करण्याचा प्रयत्न करूया. तर मी फक्त थोडंसं मिनल मॅडम यांनी सांगितलं यामध्ये थोडंसं फक्त ऍड करण्याचा प्रयत्न करतोय. तर यामध्ये जे काही सोमवार ते शनिवारपर्यंत ज्या आपण टीपी ग्रुपवर येणाऱ्या ऍक्टिव्हिटी आहेत त्या दररोज कंप्लीट करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर जी शनिवारी जी प्रश्नमंजुषा आहे तर ती प्रश्नमंजुषा आपल्याला सोडवायची आहे. म्हणजेच जर की आत्ताचं जर आपण बघितलं जो पुढचा टप्पा आहे तर त्या टप्प्यामध्ये गोल्डसाठी मी तर सगळ्यांनाच रिक्वेस्ट करतोय किंवा आम्ही सगळ्यांनाच अशा अपेक्षा ठेवतो की सगळ्यांनी गोल्ड मिळवावं आणि सगळ्यांना म्हणजे गोल्ड मिळवण्याची संधी पण मिळावी. तर यामध्ये 18 दिवस सगळ्यांनी ऍक्टिव्हिटी जर केल्या, कमीत कमी 18 दिवस, ओके, म्हणजे एका महिन्यामध्ये तुम्ही कमीत कमी 18 दिवस आपल्या टीपी ग्रुपमध्ये सोमवार ते शनिवार ऍक्टिव्हिटी करून पाठवल्या आणि 4 शनिवारच्या महिन्यामध्ये 4 शनिवार येतात जवळपास, तर 4 शनिवारच्या 4 प्रश्नमंजुषा त्या सोडून तुम्ही जर पाठवल्या तर तुम्हाला गोल्ड मेडल मिळणार आहे. मग हे गोल्ड मेडल आता तुम्हाला माहिती आहे की आपण कम्युनिकेट केलेलं होतं तुम्हाला पण की तुम्हाला गोल्ड मेडल मिळाल्यानंतर तुम्हाला त्याचे इन पर्सन सर्टिफिकेट सुद्धा मिळणार आहेत. आणि ऍक्च्युली तुम्हाला जे आतापर्यंत ज्या अंगणवाडी शिक्षिका आहेत आपल्या, त्यांनी गोल्ड घेतलेले आहेत, त्यांना इन पर्सन सर्टिफिकेट सुद्धा मिळणार आहे. तर याच पद्धतीनं ही सुद्धा जो पुढचा टप्पा आहे आपला, तर पुढच्या टप्प्यात सुद्धा आपल्याला जे काही अंगणवाडी सेविका गोल्ड मेडल प्राप्त करतील त्यांना आपण माननीय जिल्हा कार्यक्रम अधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आपण त्यांना गोल्ड मेडल सर्टिफिकेट देणार आहोत.
इन पर्सन मीटिंगमध्ये. तर म्हणजे सिम्पल आहे हे जे काही जो टप्पा आहे दुसरा, तर तो फक्त थोडासा बदल झालाय, तो बदल आपल्या सगळ्यांनी थोडासा बघायचा आहे. त्याच्यावर म्हणजे तुम्ही एकतर नोट डाऊन केलं तरी हरकत नाही, तुम्ही नोट डाऊन करू शकता, कारण येणारा जो काही आता 1 नोव्हेंबर पासून जे काही तुम्हाला ऍक्टिव्हिटी येत आहेत आणि असं व्हायला नको आहे की मी ऍक्टिव्हिटी केल्या होत्या आणि मला गोल्ड मेडल मिळालं नाहीये. तर ते गोल्ड मेडल न मिळालं तर त्याचं कारण हेही असू शकतं की आता थोडंसं बदल झालेला आहे, त्या बदलामध्ये आपण थोडासा समावेश असावा किंवा आपल्याला ते गोष्ट माहिती व्हावी की नेमका बदल कोणता झाला आहे, त्यासाठी हे युट्यूब सेशन आपण ठेवलेलं आहे. तर म्हणजे मॅडम यांनी आता सांगितलंय, मी थोडंसं फक्त रिपीट करतोय की आठवड्यात किमान 4 दिवस, ओके, पूर्वी असं होतं की आठवड्यात किमान 4 दिवस त्यांनी ऍक्टिव्हिटी करून ग्रुपवर पाठवल्या, टीपी ग्रुपवर, म्हणजे जो बीटचा बनवलेला आहे सुपरवायझर मॅडमनी, आणि त्यानंतर शनिवारची प्रश्नमंजुषा सोडवली, तर अशा अंगणवाडी शिक्षिकांना ब्रॉन्झ मेडल मिळत होतं. त्यानंतर आता याच्यामध्ये काही बदल नाहीये, याच्यामध्ये सेमच आहे. 4 दिवस ऍक्टिव्हिटी करायच्या टीपी ग्रुपवर आणि प्रश्नमंजुषा सोडवायच्या आहेत. पुढचा जो बदल होता तर तो होता की पूर्वी होता 8 दिवस, ओके, तर पूर्वी 8 दिवस आपल्याला ग्रुपवर ऍक्टिव्हिटी करायच्या होत्या, कमीत कमी वर का, कमीत कमी महिन्यामध्ये 8 दिवस ऍक्टिव्हिटी केल्या आणि शनिवारच्या प्रश्नमंजुषा सोडवल्या तर तुम्हाला सिल्व्हर मेडल मिळत होतं. ते आता बदल असा झाला की आता ते 10 दिवस आपल्याला ऍक्टिव्हिटी करायचे आहे, कमीत कमी 10 दिवस, आणि <clears throat> त्यानंतर शनिवारच्या येणाऱ्या प्रश्नमंजुषा आपल्याला सोडवायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा जो टप्पा आहे आपला की दिवस आपण ऍक्टिव्हिटी केल्या आणि त्यानंतर शनिवारच्या प्रश्नमंजुषा सॉल्व्ह केल्या येणाऱ्या, ओके, तर तुम्हाला मिळत होतं गोल्ड मेडल मिळत होतं. तर ते <clears throat> gold medal आता 12 ऐवजी 18 दिवस ऍक्टिव्हिटी करण्यावर गेलेलं. म्हणजे आता आपल्याला नव्यानं काय करावं लागणार आहे, तर आपल्याला महिन्यातल्या किमान 18 दिवस, कमीत कमी 18 दिवस ऍक्टिव्हिटी करून, म्हणजे येणारा टाइम टेबल असेल, म्हणजे ई आकारकडनं दररोज ग्रुपवर येणाऱ्या ऍक्टिव्हिटी असेल, त्या शाळेत पूर्ण करायच्या. शाळेत पूर्ण केल्यानंतर त्याचा एक फोटो किंवा व्हिडिओ त्या टीपीच्या ग्रुपवर किंवा बीटचा जो ग्रुप आहे आपला ई आकारचा, त्या ग्रुपवर तर पाठवायचे आहेत. आणि येणाऱ्या प्रत्येक शनिवारच्या ऍक्टिव्हिटी ह्या आपल्याला सॉल्व्ह करायच्या आहेत, सॉल्व्ह करून त्या सबमिट करायच्या आहेत. म्हणजे आता फक्त आपल्याला 18 दिवसाचीच लक्ष ठेवायला पाहिजे. मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, तुम्ही 4-10 दिवस अपेक्षा 18 दिवसावर फोकस करावा. 18 दिवस आपल्याला ऍक्टिव्हिटी करायची आहे आणि आपल्याला गोल्ड मेडल घ्यायचंय. येणाऱ्या नेक्स्ट जे काही क्वार्टर असेल किंवा येणाऱ्या जे नेक्स्ट तुम्ही त्याला गोल्ड मेडल मिळतील 3 महिन्या 4 महिन्यानंतर तुम्हाला इन पर्सन सर्टिफिकेट पण दिलं जाईल आमच्याकडनं. माननीय जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्या हस्ते आपण सर्टिफिकेट डिस्ट्रीब्युशन पण करणार आहोत पुढे.
तर हा बदल सगळ्यांना लक्षात आला असेल. जर हा बदल लक्षात आला असेल तर कृपया सगळ्यांनी चार्टवर होय म्हणून एकदा टाईप करून पाठवायचं आहे. आम्ही वाट बघतोय आपल्या उत्तराची. जर तुम्हाला हा बदल लक्षात आला असेल तर कृपया चार्टवर तुम्ही होय म्हणून पाठवा एकदा. येस, thank you. खूप साऱ्या जणांचे होय होय उत्तर येत आहे आम्हाला. कृपया हा बदल जर सगळ्यांना लक्षात आला असेल तर सगळ्यांनी चार्टवर आम्हाला होय म्हणून पाठवा. ओके, खूप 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 धन्यवाद. म्हणजे जवळपास सगळ्यांना हा बदल लक्षात आलेला आहे की आता आपल्याला फक्त 18 दिवस कार्यकृती करायचे आहेत आणि 4 प्रश्न मंजुषा सोडवायचे आहेत प्रत्येक शनिवारच्या. ओके, आणि सगळ्यांना एक विनंती आहे की समोर तुम्हाला जो काही चार्ट दिसतोय पीपीटी मध्ये त्याचा प्लीज एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, जेणेकरून तुम्हाला हे लक्षात राहील की आपल्याला गोल्डसाठी किती दिवस ऍक्टिव्हिटी करायच्या आहेत आणि आपल्याला 4 प्रश्न मंजुषा सोडवायचे आहेत. <clears throat> यानंतर आमच्यासोबत आपले महाराष्ट्राच्या स्टेट लीड यामिनी मॅम आहेत, तर त्या थोडंसं आपल्यासोबत सुद्धा डिस्कस करतील. चालेल, म्हणजे सगळ्यांना ओके. जर काही ऍड करायचं असेल तर please Yamini ma'am, Tushar sir, तुम्ही ऍड करू शकता. ओके ओके, चालेल. सगळ्यांना एवढाच बदल आम्हाला अपेक्षित होता. चालेल. Thank you. सगळ्यांनी आपला वेळ या ठिकाणी या सत्रासाठी दिलाय, याबद्दल आपण सगळ्यांनी बघितला कशा पद्धतीने झालं आपल्या या आकारमध्ये, त्यानुसार आपण आपल्या ऍक्टिव्हिटी वगैरे सगळं शेअर करसाल आणि गोल्ड मेडल सगळ्यांनी प्राप्त करसाल. सगळ्यांना या नवीन बदलासाठी, नवीन टप्प्यासाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आमच्या Rocket Learning टीमकडून. आमच्या या सत्रासाठी म्हणजे सगळे म्हणजे खूप सारे एफर्ट्स आम्ही पण आपल्यासाठी घेतो आणि तुम्ही पण खूप सारे एफर्ट्स घेताय आपल्या मुलांना शिकवण्यासाठी. तर नक्कीच आपण <clears throat> पुढे हा बदल सगळ्यांना अंगीकारू आणि नेक्स्ट स्टेपला आपण जाऊया. आपला जिल्हा पहिल्या क्रमांकावर आणण्यासाठी आपण प्रयत्न करूया. चालेल, thank you. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.